नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या इथे सरकार आहे, परंतु हे सरकार जातीवादी आहे असं आपण अनेक वेळा अनेक ठिकाणी शब्द ऐकले. आपल्याला असं का वाटतं किंवा हे सरकार आपल्यासोबत जातीवाद किंवा भेदभाव करतं असं आपल्याला का वाटतं? कारण बौद्ध समाजावरती होणारे अन्याय, अत्याचार, त्यासोबत या ठिकाणी घडणाऱ्या घटना ज्या आहेत यावरून असं नेहमी वेळोवेळी जाणवतं की हे सरकार भेदभाव करतं. आणि मित्रांनो, हे सामान्य नागरिकापर्यंतच नाही तर खासदार, आमदार जे बौद्ध समाजाचे आहेत, मागासवर्गीयांचे आहेत, त्यांना देखील टार्गेट केलं जातं. सध्या सोशल मीडियावरती एक मोठा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं सांगण्यात आलंय की एका बौद्ध खासदाराला जे आहे थेट संसदेत रडविण्यात आला आणि त्या खासदाराच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. नेमकं काय घडलंय, काय प्रकरण आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे. संसदेमध्ये सर्वीकडे एकदम शांतता पसरलेली आहे. संसदेमध्ये सर्वांचं लक्ष एका नेत्याकडे आहे आणि तो नेता बौद्ध समाजाचा मागासवर्गीयांचा नेता आहे आणि त्या ठिकाणी तो खासदार होऊन आलाय, परंतु मागासवर्गीयांचा तो खासदार आहे, त्यामुळे सर्वांचं लक्ष त्याच्याकडे आहे. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि त्याच्या मनामध्ये एकदम शांतता आहे. तो खासदार दुसरा तिसरा कोणी नसून ते चंद्रशेखर आझाद रावण होते. त्यांनी त्या ठिकाणी बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य केलं. जेव्हा ते बोलत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की याच ठिकाणी उभे राहून आमच्या बापाने ज्या राज्यघटना लिहिली होती, भारतीय संविधान लिहिलं होतं आणि आज त्याच ठिकाणी मी उभा आहे. आणि हे सर्व बोलत असताना त्यांच्या डोळ्यामधील अश्रू, त्यांच्या मनामधील एक ती चलबिचल सर्व काही सांगून जात होती. हे सर्व काही फक्त तोच व्यक्ती जाणून घेऊ शकतो किंवा त्यालाच या गोष्टीची जाण होऊ शकते जो एका मागासवर्गीय प्रवर्गातून येतो किंवा तो बौद्ध समाजातून येतोय. कारण त्यांना आजपर्यंत जे आहे मित्रांनो, आपल्याला किती मागासवर्गीयांना किती टार्गेट केलं गेलं, खाली दाबण्यात आलं, अशा अनेक गोष्टी, अन्याय अत्याचार त्यांच्यावरती करण्यात आले. जेव्हा चंद्रशेखर आझाद त्या संसदेमध्ये बोलायला उभे राहतात तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि ते बोलायला सुरुवात करतात. आज मी या ठिकाणी उभा आहे, परंतु या ठिकाणी मी आज एकटा उभा नाही तर हा इतिहास या ठिकाणी उभा आहे. आम्हाला माहीत आहे आम्ही किती संघर्ष करून या ठिकाणी आलो किंवा आमच्या समाजाला किती टार्गेट केलं गेलं आणि त्या सर्व गोष्टींशी झगडत, त्या सगळ्या गोष्टींशी लढाई करत मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. सोबत पुढे चंद्रशेखर आझाद म्हणतात, आज मी त्या व्यक्तीबद्दल बोलणार आहे किंवा त्या व्यक्तीची कहाणी तुम्हाला सांगणार आहे. ते व्यक्ती फक्त एक नाव नव्हतं किंवा तो एकटा मनुष्य नव्हता, तर ही ती एका व्यक्तीची कहाणी आहे जो अख्खा इतिहास आहे, ज्याने अख्खा संघर्ष पाहिला, त्यांनी संघर्षासोबत तो व्यक्ती लढला, त्यांनी संघर्षाला दोन हात दिले आणि त्यानंतर आमच्यासाठी आज हे दिवस आणलेले आहेत. मी आज जे बोलणार आहे ते बोलणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. आणि असं बोलत असताना चंद्रशेखर आझाद यांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब थेट खाली जमिनीवरती पडतात. बाबासाहेब आंबेडकर यांना एका जातीपुरतं बांधून ठेवण्यात आले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त एका जातीला, एका समाजाला दिशा नाही दाखवली, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण देशाला एक दिशा दाखविण्याचं काम केलेलं आहे. एवढं बोलल्यानंतर काही वेळासाठी चंद्रशेखर आझाद शांत होतात, डोळे मिटवतात आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये एक भावना असते, एक भाव असतो, त्यांच्या डोळ्यामध्ये एक दुःख असतं आणि ते दुःख ते दाबून धरतात आणि त्यानंतर ते पुन्हा बोलायला सुरुवात करतात. म्हणतात, तुम्ही विचार करा, भर दुपार आहे, दुपारच्या उन्हामध्ये तुमच्या पायामध्ये चप्पल नाही, उन्हाळ्याचे दिवस आहे, तापमान अक्षरशः त्रेचाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापलेलं आहे आणि तुम्हाला त्या उन्हातून चालावं लागते. तुमच्या पायामध्ये चप्पल नाही आहे, कोणी तुम्हाला सावलीमध्ये येऊ देत नाही किंवा तुमची सावली कोणाच्या अंगावरती पडलेली चालत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चालत असतात. तुमच्या पायांना खालून चटके लागताय, वरतून ऊन तुम्हाला भासतंय आणि तुम्हाला तहान लागलेली आहे, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पाणी पिण्याचा देखील अधिकार नाही. तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यासमोर एक विहीर आहे, विहिरीमध्ये थंड पाणी आहे, परंतु त्या पाण्याला हात लावण्याचा, ते पाणी पिण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मग तुम्हाला कसं वाटेल? एवढं बोलतात आणि यानंतर चंद्रशेखर आझाद यांचा कंठ दाटून येतो. कंठ दाटल्यानंतर ते अक्षरशः त्या ठिकाणी त्यांना रडू कोसळतं, परंतु ते शांत राहतात आणि समोर ते बोलायला सुरुवात करतात. मध्ये आमच्यासोबत इतकं सगळं घडलंय, आमच्यासोबत इतका सारा अन्याय अत्याचार घडलाय, परंतु एवढं सर्व घडत असताना अचानक आमच्या डोक्यावरती एक मायेचा पदर येतो, डोक्यावरती एक सावली येते आणि ती सावली असते आमच्या बा भीमाची. बा भीमाची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतात, ते एक पुस्तक लिहितात, त्याचं नाव आहे भारतीय राज्यघटना. त्या राज्यघटनेमध्ये ते अनेक कलमं लिहितात, अनेक गोष्टी लिहितात. या ठिकाणी असणाऱ्या मागासवर्गीय प्रवर्गाला स्वतःचा हक्क मिळवून देतात, ज्यांना उन्हामध्ये चप्पल घालण्याचा अधिकार नव्हता, त्यासोबत भर उन्हामध्ये त्यांना बाहेर पडावं लागत होतं. दुपारच्या उन्हामध्ये त्यांच्या अंगावरती उन्हाने अक्षरशः लाह्या भासतील अशा उन्हामध्ये त्यांना चालावं लागत होतं. चालत असताना त्यांना कुठल्या विहिरीचं पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, कारण त्या ठिकाणी असणाऱ्या विहिरीला जर हात लावला तर ती विहीर बाटली जाईल, ते पाणी बाटलं जाईल आणि त्यानंतर स्वतःला उच्चवर्णीय समजणारी लोकं त्यांच्यावरती अत्याचार करतील, मारझोड करतील आणि संपविण्याचा डाव रचतील. अशा अनेक गोष्टी, अशा अनेक अडचणी होत्या. या सर्व अडचणींना तोंड देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समोर येतात. समोर आल्यानंतर ते भारतीय राज्यघटना लिहितात. भारतीय राज्यघटनेमध्ये ते मागासवर्गीयांना त्यांचा अधिकार मिळवून देतात आणि त्या अधिकारानंतर ज्या आज आपलं जीवन जीवनाचं सोनं झालेलं आहे. आणि हे सर्व शब्द त्या ठिकाणी ऐकल्यानंतर इतर जे खासदार असतात त्यांच्या देखील मा माना शर्मेने खाली जातात. फक्त माना शर्मेने खाली जात नाही तर काहींच्या डोळ्यांमध्ये अक्षरशः आपल्याला अश्रू पाहायला मिळतात. तो आपल्याला इथपर्यंतची स्टोरी माहीत आहे. या अगोदर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुस्तक लिहायचं होतं, म्हणजे राज्यघटना लिहायची होती, त्या अगोदर त्यांना भारतीय संविधान लिहिण्यापूर्वी त्यांना शिक्षण घेणे गरजेचं होतं. परंतु शिक्षण घेण्यासाठी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांना आतमध्ये बिसू बसू दिलं जात नाही. आतमध्ये त्यांना का बसू दिलं जात नाही तर फक्त त्यांची जात आडवी येते, त्यांना वर्गाच्या बाहेर बसविलं जातं. वर्गाच्या बाहेर बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी शिक्षण घेतात. शिक्षण घेतात त्या ठिकाणी जे लोक, जे शिक्षक लोक त्यांना शिकवित असतात त्यातला म प्रत्येक शब्द त्यांच्या मनामध्ये ते रुतून घेतात. त्यानंतर ते स्वतःच्या मनाशी ठरवितात की आपल्यासोबत ज्या गोष्टी घडल्या त्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांसोबत घडणार नाही, माझ्या जातीसोबत असं कधीच घडणार नाही. आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक ध्यास घेतात आणि त्यानंतर ते प्रत्येक मागासवर्गीय जातीला ज्या लोकांवरती अन्याय अत्याचार झाला त्या प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी ते झगडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील तो अन्याय सहन केला आहे. आज आपण फक्त बोलतोय, परंतु या सर्व गोष्टी त्याच व्यक्तीला समजू शकतात त्याने अन्याय सहन केला किंवा ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला. एक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कुठेतरी जायचं होतं, त्यांना पाणी प्यायचं होतं, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या उच्चवर्णीय लोकांनी त्यांना पाणी नाकारलं. का? फक्त त्यांची जात मागासवर्गीय होती म्हणून. आणि त्यामुळे तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठरविलं की मी हिंदू या जातीमध्ये जन्मलो जरी असेल तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत बौद्ध धर्म स्वीकारतात.
या सर्व गोष्टी बोलत असताना त्या नेत्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाण्याच्या धारा लागतात. त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येकाला पाझर फुटतो, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात, कारण तेवढा अन्याय अत्याचार या मागासवर्गीय जातीने या ठिकाणी झेलला आहे. आणि इतकंच कमी काय की आजही त्यांना अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. उत्तर प्रदेशमधील एका तरुणीवरती अत्याचार करतात. अत्याचार केल्यानंतर तिचे आईवडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये केस करायला जातात, पोलीस त्यांची केस नोंदवून घेत नाहीत. त्या उलट त्यांना त्या ठिकाणावरून हाकलून दिलं जातं आणि त्यानंतर स्वतःला तथाकथित उच्च जातीच्या समजणारी ती जी लोकं असतात त्या मुलीचं प्रेत त्यांच्या शेतामध्ये नेतात आणि शेतामध्ये नेऊन जाळून टाकतात. त्या मुलीला तेथे ते संपवितात, तिच्या शरीराची राख करतात, परंतु तरी देखील त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. मग पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहायलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे आहे अशीच एक घटना गेल्या काही वर्षांपूर्वी घडली होती, तेव्हा त्या ठिकाणी देखील एका मागासवर्गीय बौद्ध समाजावरती अन्याय अत्याचार केला जातो. भोतमांगे परिवाराला संपविलं जातं. ठिकाणी स्वतःला उच्चवर्णीय समजणारा अख्खा हैवानाचं गाव जे आहे दोन मायलेकींवरती तुटून पडतं, त्यांच्या शरीराचे लचके तोडतात. एवढ्यावरच ते थांबत नाही, तर त्यानंतर त्यांना संपवितात. संपविल्यानंतर त्यांच्या शरीराचे ते थेट नाल्यामध्ये फेकून देतात आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो. आणि जेव्हा त्या लेकरांचा बाप न्याय हक्क मागण्यासाठी जातो तेव्हा त्या व्यक्तीला न्याय हक्क मिळत नाही. शेवटपर्यंत तो व्यक्ती झगडत राहतो आणि अक्षरशः स्वतःचा प्राण त्याचा त्या ठिकाणी जातो. परंतु आजही भोतमांगे परिवार जे आहे मित्रांनो न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. अशा अनेक गोष्टी बोलत असताना त्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. चंद्रशेखर आझाद फक्त यांनाच पाझर नाही फुटत, तर त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक आमदाराला जे आहे त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. शर्मेने त्यांच्या मानाखाली गेलेल्या असतात. वर्गीयांवरती फक्त अन्याय आणि अत्याचारच होत आलाय. आजपर्यंत त्यांना फक्त न्यायाची प्रतीक्षा आहे आणि त्यांना हा न्याय कधी मिळणार हा आजही प्रश्नचिन्हच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय खाली कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.